वेळेला बोलत असताना शिरोळ तालुक्यामध्ये आतापर्यंत ज्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे ते स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा कुंभार, स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब, स्वर्गीय दिनकरराव यादव, स्वर्गीय सरोजिनीताई खंजिरे, स्वर्गीय बाळासाहेब माने यांच्या स्मृतीला अभिवादन केल्याशिवाय आपण गप्प बसू शकत नाही. त्यातला एक मी कार्यकर्ता आहे, कारण या मान्यवरांच्या विचारानं आणि त्यांच्या प्रयत्नातून हा शिरोळ तालुका घडलेला आहे. या लोकांनी दिलेलं योगदान आपण कधी विसरू शकणार नाही. यामध्ये स्वर्गीय शामराव अण्णा पाटलांचा देखील उल्लेख मला करावासा वाटेल की या माणसानं कधी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले नाहीत, परंतु त्यांनी जे काम केलेलं आहे या ठिकाणी तालुक्यातल्या घराघरातल्या ज्या चुली आज पेटलेल्या आहेत या सर्व लोकांच्या मुळे झालेलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे करत असताना त्यांच्या विचारावर, त्यांच्या पावलावर पाऊल या मान ठेवून माणसानं ज्या काम केलं, ज्याला अपक्ष म्हणून आपण संधी दिली, त्या माणसानं पाच वर्षात पंचवीस वर्षाचं ऋण फेडण्याचं काम केलेलं आहे. कारण गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेक मातेबर उमेदवार तुमच्या समोर येत होते, त्यावेळेला आपण यड्रावकर परिवाराला वेटिंगमध्ये ठेवलं होतं. प्रत्येक वेळेला आपण सांगत होता की थोडं थांबा तुम्ही. यामध्ये स्वर्गीय अण्णा शामराव अण्णा लवकर गेले, परंतु या ठिकाणी हे जे शिवधनुष्य आहे हे राजेंद्र पाटील यड्रावकरांनी उचललं आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून, सर्वांच्या आशीर्वादानं मिळवून दिला. त्या विजयाला साक्ष राहून त्यांना त्या विजयासोबत मंत्रिमंडळात जाण्याची संधी मिळाली. पहिली अडीच वर्ष महाआघाडी सरकारमध्ये आणि नंतरची अडीच वर्ष या ठिकाणी महायुतीमध्ये त्यांनी काम केलं. या ठिकाणी कुठलाही जातीवाद, कुठलाही जात
भाई आमदार साहेब आले.
बांधवांना मला खास करून सांगायचं आहे की या ठिकाणी
आपले सर्वांचे लाडके सावकार मादनाईक यांचं स्वागत झालं बघा. आगमन झालेलं आहे त्यांचंही स्वागत. रुस्तमभाई बोला.
वीस तारखेला मतदान होणार आहे. या ठिकाणी वीस तारखेला मतदान होणार आहे, ते वीस तारखेला त्या ठिकाणी निकाल लागणार आहे आणि चोवीस तारखेला सरकार येणार आहे. मी माझ्या समाजातल्या लोकांना एवढंच सांगितलं की सरकार कुणाचं येऊ दे, आपलं सरकार राजेंद्र पाटील यड्रावकर आहे.
बाकीचं कुणाला काही बोलायचं नाही, बघायचं नाही, करायचं नाही. आणि आमचा समाज या महाराष्ट्रातच नव्हे तर या देशामध्ये कितीतरी दिवसापासून राहतोय. कन्व्हर्टेड मुसलमान आहे आम्ही. या देशातून हाकलून देण्याची भाषा जरी कोणी करत असेल तर त्यांना माहित नाही की या देशाचे मूळ निवासी आम्ही आहोत. या ठिकाणी मला आणखी ठामपणानं सांगायचं आहे की राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी सर्व जाती धर्मांना या ठिकाणी काम करून दिलेलं आहे. प्रत्येकाच्या चुलीमध्ये या ठिकाणी जी ज्वाला पेटलेली आहे ते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्यामुळे आहे. आणि मला जाता जाता इतकंच सांगायचं आहे की या ठिकाणी तेवीस तारखेला जो निकाल येणार आहे त्या निकालाचा निर्णय आज झालेला आहे. आज फक्त मतदान कशासाठी करायचं, का करायचं आणि कधी कधी करायचं आहे. मला सांगायचं आहे की आपण ज्या ज्या वेळेला या सभा संपल्यानंतर आपल्या घरात गेल्यानंतर पहिला तुमचं मतदान, परिवाराचं मतदान, गल्लीतलं मतदान, गावातलं मतदान आणि मग तालुक्याच्या मतदानाकडे आपण लक्ष द्यायचं आहे. जास्तीत जास्त मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि प्रचंड संख्येने त्यांना निवडून आणायचं आहे. इतकंच सांगतो. या ठिकाणी अनेक लोक आमच्या आम्हाला शिव्या जरी घालत असतील, कोणी आमच्याबद्दल वाईट जर बोलत असतील तर मी त्यांना इतकंच सांगेन की आम्ही एक ईश्वर मानणारी माणसं आहे. अल्लाशिवाय आम्ही कोणाला घाबरत नाही आणि आम्ही ठामपणानं राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या सोबत आहोत. आज दोन मिनिटं होऊन गेलेले आहेत. बबन यादव मला सांगतायत की रुस्तुमभाई थांबा, निश्चितपणाने मी थांबतो. परंतु जाता जाता या ठिकाणी एक रिक्वेस्ट मला एका मित्राने सांगितलं, एक शायरी तुम्ही बोललं पाहिजे आणि जे मी आता शायरी बोलतोय ते राजेंद्र पाटील यड्रावकरच बोलतायत असं समजा. या ठिकाणी एक शायरी आपल्याला समोर सादर करत असताना, मंजिले लाख कठीण आएगी मगर, मंजिले लाख कठिन आएगी मगर चलना मुझे आता है, हर आग से वाकिफ हूँ, हर आग से वाकिफ हूँ, जलना मुझे आता है. मेरे भाई और बहनों, नौजवानों, बुजुर्गों, साथियों, तुम्हारे दुआ का असर है कि तेईस तारीख को इस बार भी जीत का परचम मैं ही लहराने वाला हूं. सर्वांनी आपले मोबाईल कॉल सुरू करायचे आहे. बसून घ्या सगळं.
नेहमीच लढले, नाही कधी डगमगले. संयम राखून लोक साथीने विजय खेचूनी आणले. संघर्षाशी नेहमीच लढले, नाही कधी डगमगले. संयम राखून लोक साथीने विजय खेचूनी आणले. कृष्णा पंचगंगेचा तीरे, शाहू राजांचे विचारे, रामराव अण्णांचे संस्कारे, नेतृत्वाला मिळाली.
स्टेजवरच्या सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे, बसून घ्या. सर्वांनी बसून घ्यायचं. स्टेजच्या समोरील सर्वांना विनंती आहे, शांतता राखा. सर्वांनी व्यवस्थित बसून घ्यायचं. सभेला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावं. ज्यांच्या प्रेरणेमुळे, ज्यांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र.